नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. B.Ed admission संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर B.Ed कॅपचा राऊंड जो दुसरा आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. अनेक विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत कॅप राऊंड 3साठी. तर या संदर्भात आज परिपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर साधारणतः 2 तारखेपर्यंत ज्यांना B.Ed cap राऊंडमध्ये 2मध्ये कॉलेज लागलेलं आहे, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला 2 तारखेपर्यंत ॲडमिशन करायचे आहेत. आणि याचबरोबर प्रत्येक कॉलेजनुसार किती ॲडमिशन झालेले आहेत, प्रत्येक कॉलेजचा कट ऑफ किती लागलेला आहे तो 3 सप्टेंबरला आपल्याला पोर्टलवरती पाहायला मिळणार आहे. म्हणजेच प्रत्येक कॉलेजला किती जागा रिक्त आहेत हे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच्यानंतर कॅप राऊंड 3ची प्रोसेस सुरू होणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्यांचा कॅप राऊंड 2मध्ये नंबर लागलेला नाही आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना पुन्हा नव्याने ऑप्शन फॉर्म भरावे लागणार आहेत, कॉलेज टाकावे लागणार आहेत. तर याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी बेटरमेंट ऑप्शन घेतला होता, पहिला प्रेफरन्स सोडून इतर प्रेफरन्सचे कॉलेज लागले होते पण त्या कॉलेजमध्ये आम्हाला प्रवेश नको आहे, अशा विद्यार्थ्यांनी काहीच करायचं नाही आहे. इतर कॉलेज लागलेले असतील पण ॲडमिशन घ्यायचं नसेल तर तुम्हाला फॉर्म तसाच ठेवायचा आहे. पुन्हा तुम्हाला नव्याने कॅप राऊंड 3मध्ये पुन्हा नव्याने तुम्हाला कॉलेज ऑप्शन फॉर्म भरावा लागणार आहे. याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज मिळालेलं आहे तर यांना 2 ऑप्शन आहेत. एक म्हणजे तुम्ही लॉग इनमध्ये जाऊन कॉलेजमध्ये जर ॲडमिशन झालं असेल तर कॉलेज कॅन्सलेशन ॲडमिशन आहे तर अशा प्रकारची रिक्वेस्ट टाकू शकता. आणि याचबरोबर पहिल्या प्रेफरन्सचं तुम्हाला कॉलेज कॅन्सल करायचं असेल तर तुम्हाला तिकीट जनरेट करायचं आहे, तर तिकीट जनरेट करतेवेळी अदर हा ऑप्शन घ्यायचा आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अदर या ऑप्शनमध्ये तुम्हाला एक स्वतः हँड रिटर्न डिक्लेरेशन लिहायचं आहे. त्या ठिकाणी CET सेलला तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. यावर तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो CET सेलमार्फत प्राप्त झाला आहे तो टाकायचा आहे आणि त्यामध्ये स्पष्ट मेन्शन करायचं आहे की मला पहिल्या प्रेफरन्सचं जे कॉलेज अलॉट झालेलं आहे काही कारणानिमित्त मला ते नको आहे, कृपया मला पुन्हा कॅप राऊंड 3साठी संधी द्यावी, अशा प्रकारचा मजकूर तुम्हाला लिहायचा आहे. आणि तो मजकूर सॉफ्ट कॉपी तुम्हाला तिकीट जनरेट जे तुम्ही केलेलं आहात त्याच्यामध्ये तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर ह्या प्रोसेस फॉलो करून तुम्हाला पहिल्या कॅपचा जो प्रेफरन्स आहे तो तुम्हाला जर मिळाला असेल, कॉलेज नको हवं असेल किंवा कॅप राऊंड 3मध्ये जायचं असेल तर ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करावी लागणार आहे. अन्यथा तुम्हाला पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज लागलं, तुम्ही काहीच केला नाही तर मात्र तुम्ही कॅप 3साठी अर्ज करू शकत नाही. आणि डायरेक्ट तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवलचं जे कॉलेज आहे या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागेल. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट होती. तर 4 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये B.Ed कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहेत हे आपल्याला कळतील आणि त्यानंतर 4 तारखेपासून 9 तारखेपर्यंत कॉलेज ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहे. याच्यामध्ये ज्यांची कागदपत्रे अपूर्ण होती त्यांना देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस दिली जाणार आहे, मेरिट लिस्ट येणार आहे आणि पुन्हा कॉलेजचा जो जो अलोकेशन राऊंड आहे म्हणजेच कॉलेज तुम्हाला मिळणार आहेत याची प्रोसेस पुढे असणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट, ज्यांना पहिल्या प्रेफरन्सचं कॉलेज लागलेलं आहे पण कॉलेज नको आहे, कॅप राऊंड 3मध्ये जायचं आहे आणि याचबरोबर ज्यांना दुसऱ्या प्रेफरन्सचं कॉलेज लागलेलं आहे, कॉलेज नको आहे आणि तिसऱ्या राऊंडसाठी जायचं आहे आणि कॅप राऊंड 3 या संदर्भात आपण माहिती घेतली. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. अशा प्रकारे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.